परभणी हा शिवसेनेचा बालेकिल्ला. या बालेकिल्ल्याला अधिक मजबूत करण्याचे काम जिल्ह्यातील शिवसेना नेत्यांकडून केले जात आहे. मागच्या वर्षभरात अनेक पक्षांचे कार्यकर्ते, नेते सेनेत दाखल झाले आहेत. आज तर चक्क पाथरीचे अपक्ष आमदार मोहन फड यांनी अचानकपणे शिवसेनेत प्रवेश केल्याने जिल्ह्यात चर्चेला उधाण आले आहे. आज मुंबई येथे मातोश्रीवर भव्य प्रवेश सोहळा पार पडला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते आमदार मोहन फड, मानवत येथील नेते अंकुश लाड, राष्ट्रवादीचे सोपान अवचार यांनी शिवसेना प्रवेश केला. यावेळी पालकमंत्री दिवाकर रावते, संपर्क प्रमुख आमदार सुभाष भोईर, खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्यासह शिवसेनेचे नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूणच पाथरीचे अपक्ष आमदार मोहन फड हे भाजप नेत्या पंकजा मुंडे त्यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जात होते. त्याचबरोबर त्यांनी निवडून आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आपला पाठिंबा ही जाहीर केला होता. यामुळे त्यांनी अचानक शिवसेनेत प्रवेश का केला याचं गुपित मात्र अद्याप कायम असल्याने जिल्हाभरात अनेक चर्चांना उधाण आले असले तरीही शिवसेनेने यातून मात्र आपली पोळी भाजून घेतली आहे.